नमस्कार मी फिरोज पठाण वॉर्ड क्रमांक सतरा मधनं फॉर्म भरणार आहे माझे सर्व नागरिकांना माझ्या भाता भगिनी सर्व ज्येष्ठ आणि सर्व युवकांना एक तुमचा फिरोज पठाण म्हणून विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांना माझं छोटस आव्हान आहे मी उद्या सकाळी नऊ वाजता फॉर्म भरायला नगरपालिकेत जाणारे सुरुची बंगल्यात जाणारे हे सगळं करताना माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सगळ्या त्यांच्या प्रेरणानं मी उद्या फॉर्म भरायला जाणार आहे तर माझ्या सगळ्या वॉर्ड क्रमांक सतराच्या लोकांना माझं आव्हान आहे आपण उद्या सगळीजण बहुसंख्येनं वॉर्ड फॉर्म भरायला या आणि जी काय मी काम केलंय इतक्या वर्ष या विलासपूर गोळीबार मध्ये काम केलंय त्याची तुमच्याकडनं मला पोच पावती पाहिजे तुम्ही सगळी आला तर माझी स्वतःची ताकद वाढल आणि आपले महाराज साहेबांची ताकद वाढल मला माझ्या बरोबर माझ्या माता भगिनी बी फॉर्म भरणार आहेत माझ्या सगळ्या तीन चार बहिणी आहेत त्या बी फॉर्म भरणार आहेत पार्टी म्हणून आणि एक तुमचा फिरोजपटाण कार्यकर्ता म्हणून माझ्या एक एकट्याचा फॉर्म भरायचा नाही विलासपूरच्या सर्व नागरिकांचा विलासपूरच्या सर्व महिलांचा आणि सर्व युवकांचा फॉर्म भरायचा आहे मी एकटा नगरसेवक नाही तुम्ही सगळे नगरसेवक उद्या फॉर्म भरायला आपण जायचंय मी नगरसेवक म्हणून कसं राहायचं काय राहायचं तुमच्या सगळ्याच्या आदेशानं सगळ्या पद्धतीनं काम करेन पण माझ्याकडनं कुठलीही नगरपालिकेत गेल्यानंतर काही गोष्ट चुकणार नाही पण माझं पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान आहे उद्या फॉर्म भरायला सकाळी नऊ वाजता आपल्या गणेश नगरच्या ऑफिसमधनं जायचंय आहे करून माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे माझ्यासाठी एक दोन दिवस द्या मी तुमच्यासाठी पाच वर्ष सगळ्यांसाठी शंभर टक्के राहीन उद्या सकाळी नऊ वाजता आपण फॉर्म भरायला जायचंय जायचंय बहुसंख्येनं तुम्ही उपस्थित राहावं एवढीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र